गेल्या एका दशकात CONGRESSची झालेली वाताहत पाहता पक्षाला नवीन उभारी देण्यासाठी आणि राहुल गांधींची देशभरात झालेली नकारात्मक प्रतिमा बदलण्यासाठी CONGRESSने भारत जोडो यात्रा काढली होती. ही यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर दरम्यान चौदा राज्यातून गेली होती. या यात्रेदरम्यान सोशल मीडियामध्ये राहुल गांधींची तुफान चर्चा झालेली. CONGRESSचे नेते राहुल गांधींचे कौतुक करताना थकत नव्हते. काही राजकीय जाणकार तर राहुल गांधी दोन हजार चोवीस मध्ये विरोधकांच्या आघाडीचा चेहरा असतील असं सांगत होते. पण नुकत्याच झालेल्या पाच राज्यांच्या निवडणुकामध्ये लागलेल्या निकालाने CONGRESS नेत्यांच्या आणि राजकीय जाणकारांच्या दाव्यातील हवा निघून गेली. पाच राज्यांच्या निवडणुकामध्ये CONGRESSला मोठ्या पराभवाला सामोरे जावं लागलं. या निकालाने स्पष्ट केले की भारत जोडो यात्रेला जनतेने भाव काही दिला नाही. तरीही आता याच फेल गेलेल्या भारत जोडो यात्रेच्या धर्तीवर राहुल गांधींनी पुन्हा एकदा भारत भ्रमण करण्याची योजना आखली आहे. यावेळी मात्र यात्रेचे नाव बदलण्यात आले. यावेळी भारत जोडो यात्रेचे नाव भारत न्याय यात्रा असं असेल. त्यासोबतच आणखी एक बदल म्हणजे यावेळी यात्रा दक्षिण ते उत्तर अशी नसून पूर्वेपासून पश्चिमेकडे येणार आहे. मणिपूरपासून सुरू होणाऱ्या यात्रेची सांगता महाराष्ट्रात होणार आहे असं नियोजन करण्यात आले. एकीकडे पंतप्रधान मोदी लोकसभा विजयाच्या हॅट्रिकची गॅरंटी देत असताना पाच राज्यातील पराभवानंतर CONGRESSच्या नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये पसरलेली मरगळ दूर करण्यासाठी राहुल गांधींची यात्रा संजीवनी ठरेल असा CONGRESSला विश्वास आहे. पण खरंच राहुल गांधींची ही नवीन यात्रा CONGRESS पक्षाला नवसंजीवनी देणार का, की या यात्रेची गत सुद्धा भारत जोडो यात्रेसारखीच होईल असा प्रश्न निर्माण झालाय. त्यासोबतच CONGRESSच्या दाव्यानुसार भारत जोडो यात्रेला मोठं यश मिळालं आहे, तर या यात्रेचे नाव राहुल गांधींनी का बदललं असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. याच प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा चौदा जानेवारीला मणिपूरहून चालू होऊन तिची सांगता वीस मार्चला मुंबई येथे होणार आहे. या दरम्यान राहुल गांधींची न्याय यात्रा मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र अशा चौदा राज्यातून जाणार आहे. राहुल गांधी सहा हजार दोनशे किमी रस्ता पायी चालणार आहेत. म्हणजे आपण म्हणू शकतो की राहुल गांधी लोकसभा निवडणूक काही महिन्यांवर आली असताना करो या मरोच्या सामन्यासारखी तगडी फाईट मारण्याची तयारी करतायत. पण राहुल गांधींच्या या मेहनतीचा फायदा काय होणार हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे.
राहुल गांधींना या यात्रेमुळे चौदा राज्यातील तीनशे पंचावन्न लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांशी संपर्क साधण्याची संधी मिळणार आहे. पण या चौदापैकी मणिपुर, नागालँड, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र या पाच राज्यांमध्ये CONGRESSचा एकही खासदार नाहीये. मेघालय, ओडिशा, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि झारखंडमध्ये प्रत्येकी एक खासदार आहे, तर पश्चिम बंगाल, छत्तीसगडमध्ये दोन आणि आसाममध्ये तीन खासदार आहेत. या आकडेवारीवरून आपल्या लक्षात येईल की चौदा राज्यातील तीनशे पंचावन्न जागांपैकी अवघ्या तेरा जागा CONGRESSच्या ताब्यात आहेत. टक्केवारीत बोलायचे झाल्यास CONGRESS येथे फक्त साडेतीन टक्क्यांचा पक्ष राहिलाय. त्यामुळे राहुल गांधींची निवडणुकीला काही दिवस शिल्लक असताना काढलेली यात्रा CONGRESSच्या या स्थितीत किती सुधारणा करेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा जेव्हा काढली होती त्यावेळी या नावाची मोठी चर्चा झाली होती. राहुल गांधींनी सुद्धा या चर्चेला हवाच दिली आणि नवीन घोषणा काढली, मोहब्बत की दुकान. पण पाच राज्यांच्या निवडणूक निकालाने राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेची हवा निघाली. त्यासोबतच मोहब्बतच्या दुकानाला पण टाळे लागले असंच म्हणावं लागेल. राहुल गांधींनी भारत जोडो यात्रेद्वारे जे मुद्दे उपस्थित केले होते त्या मुद्द्यांना जनतेने नाकारलं. त्यामुळेच राहुल गांधींना आपल्या यात्रेचे नाव भारत न्याय यात्रा असं ठेवलंय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. राहुल गांधींनी आपल्या पहिल्या यात्रेत जी गोष्ट तुटलेली नाही तिला जोडण्याचा प्रयत्न केला असा आरोप विरोधक करत असतात. पण आता राहुल गांधींनी भारत जोडोच्या जागी भारत न्याय यात्रा हे नाव दिलंय. याद्वारे ते जाती आधारित जनगणनेचा मुद्दा लावून धरतील असं बोललं जातंय. पण राहुल गांधींना या मुद्द्यावर मतदारांचा विश्वास जिंकता येईल का हा मोठा प्रश्न आहे. CONGRESSने आपल्या काळात केलेल्या जाती आधारित जनगणनेची आकडेवारी जाहीर केली नव्हती हे सर्वांनाच माहीत आहे. अशीच परिस्थिती CONGRESS सरकारच्या काळात छत्तीसगडमध्ये करण्यात आलेल्या जाती आधारित जनगणनेची सुद्धा आहे. छत्तीसगड सरकारने सुद्धा जनगणना केली, मात्र आकडेवारी जाहीर करण्यास नकार दिला. त्यामुळे जाती आधारित जनगणनेच्या मुद्द्यावर मतदार राहुल गांधींवर आणि त्यांच्या पक्षावर किती विश्वास ठेवतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तसंही छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये राहुल गांधींनी हा मुद्दा लावून धरला होता, पण त्याला यश आले नाही. या सर्व गोष्टीवरून तुम्हाला काय वाटतं? राहुल गांधींची भारत न्याय यात्रेचा फायदा CONGRESSला होईल की या यात्रेची अवस्था सुद्धा भारत जोडो यात्रेसारखीच होईल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.